नमस्कार मित्रांनो, सेवा हाच धर्म यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी राज पाटील बोलतोय. तर मित्रांनो, मला एक काका अशा घाण अवस्थेत दिसले. त्याच्या घाण अवस्थेमध्ये जिंदगी जगतायत. तुम्ही बघू शकता, त्यांची दाढी कटिंग एवढी वाढलेली आहे, घाण कपडे आहेत, त्यांचा अंगाचा भरपूर वास येतोय. तरी काय हरकत नाही मित्रांनो, आपण त्यांच्यात एक बदलाव करण्याचा विचार केला आहे. आपण त्यांच्यात बदलाव करू, एक हात मदतीचा पुढे करू, ते पण बदलून जातील आणि त्यांच्यात काहीतरी बदलाव होईल तर त्यांना पण थोडं बरं वाटेल. आपलं सेवा हाच धर्म यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण सेवा करण्याचं काम करतो आहे. बघू शकता आपण, भरपूर त्यांच्या डोक्यामध्ये एवढी घाण झाली आहे. भरपूर दिवसापासून त्यांनी डोकं धुतलं नाही आहे, काही नाही, अंगाला पाणी लावलं नाही, वास भरपूर येतो आहे. पण काही हरकत नाही मित्रांनो, माणुसकी एक धर्म आपण दाखवून त्यांना थोडं बरं करूया. तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्ही पण आजूबाजूच्या लोकांची अशी मदत करा, जेणेकरून भगवान आपल्याला चांगलं आयुष्य देईल. कर्म चांगले केले तर सगळं काही व्यवस्थित होईल मित्रांनो. पण काही हरकत नाही, आपण त्यांच्यात एक बदलाव करूया. पण मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, काकांची एवढी घाण अवस्था झाली आहे की त्यांच्या अंगातून एवढा घाण वास येतो आहे, त्याच्याजवळ वास भरपूर वास येतो आहे, यांच्याजवळ कोण उभं राहू नाही शकत मित्रांनो. पण काही हरकत नाही, यांना एक नवी जिंदगी आपण देऊ. त्यांच्यात बदलायचा आपण खूप प्रयत्न करतो आहे. आता त्यांची दाढी कटिंग करून आपण त्यांची आंघोळ पण करू शकतो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, काका ऐकत नव्हते, पण आपण त्यांना मनवून एक बदलाव करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांना मनवलं खूप, केव्हाच्या केव्हा त्यांनी हो म्हटलं, बसले, त्यांना समजवलं थोडं. मग त्यानंतर आपण त्यांचा रेस्क्यू चालू केला आहे. तुम्ही बघू शकता, अशा लोकांना समजवणं खूप कठीण असतं, पण आपण प्रयत्न करतो मित्रांनो. ते आपल्याला काही पण बोलून देता किंवा ते हातात दगड घेऊन आपल्याला पण मारू शकता, अशी अवस्था त्यांची असते. कारण भरपूर दिवसापासून बाहेर असल्यामुळे त्यांची अवस्था एवढी घाण होऊन जाते की त्यांच्या डोक्यावर असा परिणाम होऊन जातो खूप, की त्यांना माणूस काय हा धर्म समजत नाही. ते जवळजवळ मित्रांनो, तुम्ही बघू शकता की त्यांच्यात परिणाम एवढा होऊन जातो भरपूर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता काकांची दाढी कटिंग पूर्ण झाली आहे. आता आपण त्यांची आंघोळची तयारी करूया. तर मित्रांनो, आता डोक्यामध्ये आपण शॅम्पू टाकून त्यांची मस्त डोक्याची धुलाई करू. तुम्ही बघू शकता, एवढे घाण झाले त्यांचे, केसांमध्ये एवढी घाण होती. आपण शॅम्पू टाकून त्यांचा क्लीन चेहरा पण करूया आणि डोकं पण करूया अगोदर, नंतर त्यांची आंघोळ करू.
बघू शकता मित्रांनो, फक्त एक काम करा, मला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. दुसरं काहीच नाही, अशा लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांच्या आसपास असे लोक असतील ते पण त्यांची सुविधा करू शकता मित्रांनो. चांगलं काम केल्याने लाज नाही ठेवायची, बस एवढंच म्हणणं माझं आहे मित्रांनो. मित्रांनो, काकांच्या डोक्यावर पाणी टाकल्यानंतर काकांना असं वाटत होतं एकदम थंडी भरल्यासारखं झालं होतं. आणि मित्रांनो, पाऊस पण भरपूर चालू होता, पण पावसामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम आले, पण काही हरकत नाही, आपण ओले झाले, पण काकांची सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आपण. काकांना थंडी भरून आली असेल, पण ते काका इथे थांबत नव्हते, पळण्याचा प्रयत्न करत होते. ज्यांचे जुने कपडे पडले होते ते कपडे घेऊन ते जाण्याचा प्रयत्न करत होते, पण आपण त्यांना जाऊ दिलं नाही. ते कपडे बाजूला ठेवून अजून परत त्यांची आंघोळ करायची बाकी होती. ते आंघोळ आपण त्यांची आता कंप्लीट करू. तुम्ही बघू शकताय. पण काका ऐकत नव्हते. काका एकच हट्ट पकडला होता, मला चहा प्यायला जायचं आहे, एवढा हट्ट त्यांच्या मनात होता बस. आणि ते काय थंड पाणी असल्यामुळे आणि पाणी पाऊस चालू होता, त्यामुळे त्यांना पण वाटत होतं, थंडी भरपूर वाटत होती, म्हणून ते तिथून जाण्याचा प्रयत्न करत होते. काका ऐकण्याच्या अवस्थेत नव्हते. तुम्ही बघू शकताय. काकांना आपण अंग पुसण्यासाठी विनंती करत होतो, पण ते थांबत नव्हते, ते पुढे पुढे जात होते. पण काही हरकत नाही, आपण त्यांची सेवा पूर्ण करण्याचा भरपूर प्रयत्न करतो आहे. आणि मला 2-3 लोकांनी पण तिथे मदत केली, त्यांचे पण खूप आभार. कसं आहे मित्रांनो, अशा लोकांची मदत करणं, गोरगरीब लोकांची मदत करणं, बेघर बेवारीस लोकांची मदत करणं भरपूर अवघड असतं आणि अशा लोकांना समजवणं भरपूर अवघड असतं. तर तुम्ही बघू शकता, काकांना मी परत परत पकडून आणतो आहे, पण काका थांबण्याच्या अवस्थेमध्ये नाहीच आहेत. त्यांना खूप प्रयत्न करतो आहे आपण. चला तर काय हरकत नाही, आपण प्रयत्न भरपूर करू. तुम्ही बघू शकता वापस ते जात आहेत. 2-3 वेळेस आणलं मी त्यांना. ते म्हणतात मला चहा प्यायला जायचं आहे, एकच हट्ट पकडला आहे. <clears throat> काही हरकत नाही, <clears throat> बघतोय आपण. तुम्ही बघतायत पाऊस भरपूर चालू आहे, मी पण वल्ला झालो आहे. हो यार. चला मित्रांनो, काका चहा मागत होते म्हणून चला आपण त्यांना चहा पण आणली. काका त्यांनी एकच नान लावला होता, मला चहा पाहिजे, चहा पाहिजे, चहा पण आणली. पण तरी पण चहाचा कप त्यांच्या हातात असताना ते पडून जायचा प्रयत्न करत होते, पण आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघू शकता आता त्यांना आपण थोडं लवकर लवकर कपडे घालण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण की आपण एवढी त्यांची मेहनत केली आणि कपडे नाही घालणार असे जातील तर आपल्याला पण बरं नाही वाटणार आणि आपल्या मेहनतीला काही यश नाही मिळणार. त्याकरता आपण त्यांना कपडे घालण्याचा प्रयत्न केला आहे. टी शर्ट घातला गेला त्यांना, आता आपण त्यांना पॅन्ट घालण्याचा प्रयत्न भरपूर करतो आहे. तर मित्रांनो, असे व्हिडिओ आपण बनवत राहू आणि असेच व्हिडिओ आपल्या यूट्यूबला येत राहतील. तर मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा, जेणेकरून असे व्हिडिओ लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. असे आजूबाजूला असे लोकांची मदत होईल. तुम्ही बघू शकता, आपण काकांना कंप्लीट केलं आहे, आपल्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करताय. तर मित्रांनो, कसं आहे ना, माणुसकी हा एक धर्म आहे, म्हणून आपण आपल्या चॅनलचं नाव ठेवलं आहे सेवा हाच धर्म. तुम्ही बघू शकता अगोदर कसे होते आणि नंतर कसे, हे अगोदर असे होते, नंतर असे झाले. तुम्ही बघू शकता. नमस्कार, धन्यवाद.